निसर्गाच्या कुशीतील स्वप्नातील घर आता नेरळमध्ये श्री साई सृष्टी पॅराडाईज निसर्गरम्य माथेरानच्या पायथ्याला श्री बालाजी इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रकल्प सर्व सुविधा नियुक्त श्री बालाजी सृष्टी पॅरेडाईज संपर्क अरुण तांबोळी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एक्क्याण्णव बावीस बावीस अच्छे दिनाचे स्वप्न सामान्य जनतेला दाखवले आणि नंतर तो चुनावी जुमला आहे असे सांगून सामान्यांच्या दुःखावर डाग दिले ही लोकशाहीची क्रूर थट्टा आहे अशी टीका शिरूरचे राष्ट्रवादीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी केली रायगड लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या प्रचाराचा शुभारंभ महाडच्या चांदे क्रीडांगणावर डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला यावेळी ते बोलत होते जनतेला दिलेली आश्वासने पाळण्यात अपयश आल्यानंतर ते मान्य करण्याची नैतिकता नाही तुम्ही जनतेचा विश्वासघात करता पण सामान्य माणसाला कमी लेखू नका असा इशारा डॉक्टर कोल्हे यांनी दिलाय झालं जोपर्यंत मी माझ्या मनाची समजूत घालत होतो की अरे आजचे दिन आईंगे आश्वासन दिले कधीतरी पूर्ण होईल माणूस शेवटी प्रयत्न करतोय आणि माझ्या इलेक्ट्रॉनिक माध्यमांच्या माध्यमातून मला समजलं कुणीतरी म्हटलं अरे भाई वो तो चुनावी झुमला था जेव्हा चुनावी झुमला आला तेव्हा हसू नाही आलं तेव्हा टाळी नाही वाजवावीशी वाटली पण कुणीतरी माझ्या जखमांवर डाग दिल्याची जाणीव झाली हे hey, लोकशाहीची के कूर केल्याची जाणीव जनतेच्या साक्षीनं तुम्ही आश्वासन देता आणि ते आश्वासन पूर्ण अपयश स्वीकारण्याची नैतिकता नसेल जोडले असते हात सांगितलं मायबाप जनतेला चूक झाली तरी बर वाटलं असत जनतेने माफ केलं असत पण जनतेचा विश्वासघात करून जेव्हा तुम्ही सांगता वो तो चुनावी जुमला आहे काढू नका कारण डोंट द पॉवर ऑफ कॉमन भाजपचे सरकार नालायक आहे अशी टीका उद्धव ठाकरे करतात तेव्हा त्याच सरकारमधील शिवसेनेचे मंत्री कुठल्या व्याख्यामध्ये बसतात नालायकांच्या परिभाषेत त्यांचे स्थान काय असा सवाल सुनील तटकरे यांनी यावेळी केला मोदींच्या विरोधामुळे आपण कोकणात प्रकल्प आणू शकलो नाही असे आजवर सांगणाऱ्या अनंत गीते यांनी हे धाडस आता भाजप कार्यकर्त्यांसमोर करावे असे आवाहन तटकरे यांनी दिले कोकणातील प्रकल्पांना मोदींचा विरोध होता हे गीतेंनी आता पुन्हा जाहीर करावे तुम्ही शब्द दिला होता की मला खासदार करा देशामध्ये मंत्री मी होणार आहे आणि मी या कोकणातील विशेष करून रायगड लोकसभा मतदारसंघातील तरुणाच्या साठी प्रकल्प त्या ठिकाणी आणणार आहे मधल्या कालावधीमध्ये तुम्ही मुलाखत का दिलीत मला प्रकल्प आणायचा होता मला या मतदारसंघामध्ये प्रकल्प आणायचा होता माझ्या औजड उद्योग खात्याच्या मार्फत पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ग्रोथ केला म्हणून मला या ठिकाणी प्रकल्प आणता आला नाही आज मी त्याला राजकीय अभान या मानच्या क्रांती भूमीमध्ये देतो आहे की उद्याच्या निवडणुकीच्या प्रचारात कधीतरी एकदा एक होण्याचं तुम्ही किती धाडत दाखवा की पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या विरोधामुळे मला रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये प्रकल्प आणता आलेला आहे एकदा जरी तुम्ही भाजपच्या नेत्यांच्या उपस्थितीमध्ये बोलात जैन भाई या ठिकाणी आहेत आद माणिकराव आहेत निवडणुकीच्या रिंगणात सुनील तटकरे राहणार नाही असे आव्हानही अनंत गीते यांना सुनील तटकरे यांनी दिले रायगड माझासाठी सिद्धांत कारेकर महाड बेल ऐकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका